हिंदू सनातन धर्मात अठरा पुराणे आहेत. त्यापैकी एक गरुड पुराण आहे, ज्याला विशेष महत्त्व असल्याचे म्हटले जाते. या पुराणाच्या माध्यमातून व्यक्तीला मृत्यूनंतरच्या जगाबद्दल माहिती मिळते. दोषी आणि पापी आत्म्याला कोणती शिक्षा मिळते, कोणत्या आत्म्याला स्वर्ग मिळतो आणि कोणाला नरक मिळतो हे सर्व गरुड पुराणात सविस्तरपणे सांगितले आहे. यासोबतच या पुराणात असेही वर्णन केले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्यापूर्वी त्याला कोणत्या प्रकारचे संकेत मिळू लागतात. या लक्षणाबद्दल जाणून घेऊया. पूर्वज स्वप्नात दिसतात. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा व्यक्तीला काही लोकांची सावली दिसते, जे आधीच मरण पावले आहेत. हे त्या व्यक्तीचे स्वतःचे पूर्वज आहेत. त्या व्यक्तीला असे वाटते की जणू ते आत्मे त्याला स्वतःकडे बोलावत आहेत. हातावरील रेषा संकेत देतात. गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याच्या हातावरील रेषा हलक्या होऊ लागतात. कधीकधी रेषा अजिबात दिसत नाहीत. माझ्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागतो. मृत्यूचे दूत दिसतात. गरुड पुराणानुसार ज्या व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी फक्त एक तास शिल्लक असतो त्याला यमराजाचे दूत दर्शन देऊ लागतात. त्याला असे वाटू लागते की जणू काही नकारात्मक ऊर्जा त्याच्या भोवती घिरट्या घालत आहे. रहस्यमयी दरवाजा. गरुड पुराणानुसार जेव्हा एखादी व्यक्ती मरणार असते तेव्हा एक गूढ दरवाजा दिसतो. दारातून प्रकाशाचे किरण बाहेर पडत आहेत. काही लोकांना दारातून ज्वाळा बाहेर येताना दिसतात आणि ते पाहून त्या व्यक्तीला त्याच्या वाईट कृत्यांची आठवण येते. एखाद्या व्यक्तीची सावली. गरुड पुराणासमोर जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यूच्या दाराशी असते तेव्हा त्याला पाणी, आरसा, तूप किंवा तेलात स्वतःचे प्रतिबिंब दिसत नाही. गरुड पुराणात याचा उल्लेख केला आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.